आपल्या राज्यातलं श्री क्षेत्र पंढरपूर हे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं आणि आषाढी वारीच्या निमित्तानं राज्य आणि देशभरातील लाखो भाविक वेगवेगळ्या दिंड्यांच्या माध्यमातून पंढरपूरच्या दिशेनं जाताना आपल्याला दिसतात. या दिंडी सोहळ्यामधली सामाजिकता जपण्यासाठी म्हणून श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली आहे. श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कार हा जो प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आहे तो 1 लाख रुपयांचा आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी 75,000 रुपयांचं बक्षीस आहे आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 50,000 रुपयांचं बक्षीस आहे. आषाढी एकादशी दिवशी 6 जुलैला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या 3 क्रमांकाचे बक्षीस देण्यात येणार आहेत. आता या ज्या दिंड्या आहेत ह्या दिंड्या वर्षानुवर्ष वृक्षारोपण असेल, पर्यावरण संरक्षण असेल, व्यसनमुक्ती असेल, या बाबतीमध्ये खूप चांगले चांगले उपक्रम राबवत आहेत. त्यामुळे या मंदिर समितीनं ही जी श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्काराची घोषणा केलेली आहे, या पुरस्कार घोषणेचं यंदाचं हे 8वं वर्ष आहे. 2018पासून हा पुरस्कार सुरू झाला आणि या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी म्हणून जे निकष आहेत त्यामध्ये दिंडी परिसरामधली स्वच्छता, त्यानंतर पर्यावरण संरक्षण, प्लॅस्टिक निर्मूलन, कारण प्लॅस्टिक प्रदूषणाच्या बाबतीमध्ये आपल्या देशाचा जगात पहिला क्रमांक आलेला आहे. त्यानंतर व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन असे सामाजिक प्रबोधनाचे उपक्रम दिंडीनं किती राबवले, पर्यावरण संवर्धनासाठी काय केलं, सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम किती राबवले आणि पारंपरिक दिंडीची परंपरा कशी जपली जाते, हे जे निकष आहेत हे या पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये सहभागी झालेल्या सर्व दिंड्यांना कळवण्यात आलेले आहेत. म्हणजे दिंडीनं स्त्री भ्रूण हत्येसंदर्भात काय केलेलं आहे, वृक्ष लागवड काय केली, म्हणजे दिंडीमध्ये एक प्रकारचं सामाजिक भान आणि बांधिलकी आणण्यासाठी म्हणून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीनं हा मोठी बक्षिसं द्यायचा निर्णय घेतलेला आहे. या पर्यावरणाची वारी पंढरीच्या दारी या उपक्रमाअंतर्गत पंढरपूर मंगळवेढा हा हरित मार्ग म्हणून विकसित करण्यात आलेला आहे. म्हणजे निर्मल वारी हरितवारी अभियानाअंतर्गत जी समिती काम करते आहे त्यामध्ये त्या मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, प्रकाश जवंजाळ आणि शिवाजीराव मोरे या तिघा जणांची समिती या निर्मलवारी हरितवारी अभियानांतर्गत घेण्यात येणाऱ्या श्री विठ्ठल निर्मल दिंडी पुरस्कार प्रक्रियेचं संयोजन करत आहेत. सर्व दिंड्यांना या उपक्रमाविषयी माहिती देण्यात आलेली आहे, निकष त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आलेले आहेत आणि आषाढी वारी दिवशी ह्या प्रथम क्रमांकाच्या श्री विठ्ठल निर्मल दिंडीला 1 लाख रुपयांचा पुरस्कार देण्यात येणार आहे. राज्यभरातील दिंड्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं ही सर्वांना विनंती.